Hello friends, Coriander Leaves Kitchen मी तुमचे खूप खूप स्वागत करते. आज आपण मकर संक्रांतीसाठी तिळगुळाची खुसखुशीत पोळी करणार आहोत. आठ दिवस टिकणारी तिळगुळाची पोळी परफेक्ट प्रमाणासह मी तुम्हाला करून दाखविणार आहे. ही पोळी खुसखुशीत होण्यासाठी मी तुम्हाला काही टिप्स सुद्धा देणार आहे, त्यामुळे तुमची तिळगुळाची पोळी खुसखुशीत होईल. भरपूर सारण भरून पोळी केली तरी आपली पोळी फुटणार नाही, त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. सर्वप्रथम आपण तिळगुळाच्या पोळीच्या पारीसाठी पीठ मळून घेऊ. त्यासाठी एक कप मैदा घेतलेला आहे. वाटीचंही प्रमाण तुम्ही घेऊ शकता. परात घेतली आणि त्यात मळून घेऊ हे पीठ आपण. एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, एकदम परफेक्ट प्रमाण दिलेलं आहे मी तुम्हाला. रवा घेतलेला आहे, बारीक रवा अर्धा कप घेतलेला आहे, अशा पद्धतीचं बघा. आणि बारीक रवा नसला तुमच्याकडे तर हा रवा, जाड रवा मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. दोन टेबल स्पून आपण बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पिठामुळे काय होतं, आपली पोळीला रंगही छान येतो आणि खुसखुशीतपणासुद्धा वाढतो. आपल्या पोळीची चव वाढण्यासाठी याला मीठ टाकायचे, एक एक टीस्पून मीठ टाकते मी, तुम्ही आपल्या स्वादानुसार टाकू शकता. हे मिक्स करून घेऊ आपण. तूप गरम करून घेतलेले, तीन चमचे तूप टाकायचे, तीन टेबलस्पून बघा, म्हणजे पोळी आपली एकदम खुसखुशीत होते छानपैकी. तीनच चमचे टाकायचे, जास्त नाही टाकायचे. तूप मिक्स करून घेऊ पिठाबरोबर या सर्व छानपैकी. तूप सर्व पिठाला चोळून घेतलं आपण छानपैकी. परफेक्ट प्रमाण घ्यायचे पाण्याचं, एक कप घेतलेलं आहे. ह्याच कपाने मी मैदा आणि गव्हाचं पीठ मोजून घेतलेलं आहे. आता पीठ मळून घेऊ आपण, थोडं थोडं पाणी टाकत. जास्त घट्टही नाही जास्त पातळ नाही, असं पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला हे. बघा अशा पद्धतीनं पीठ मळलं आणि चांगलं मळून घ्यायचे, छानपैकी मळून घ्यायचे. एक चमचाभर पाणी उरलं, सर्व पाणी लागले आपल्याला. याला थोडंसं तूप लावू आपण. मी तुपाचं मोहन टाकलं, तुम्ही तेलाचंही मोहन टाकू शकता. बाऊल घेतलं आहे मी, तळाला थोडंसं तूप लावलं आणि त्यामध्ये अर्धा तास हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचे छानपैकी. रवा असल्यामुळे अर्धा तास ठेवायचे आपल्याला. आपल्याला आता सारण तयार करायचे, त्यासाठी मी गॅस मिडियम पेटवलेला आहे असा आणि जाडबुडाचं भांडं घेतले. दीड कप आपण तीळ घेतलेले आहे किंवा दोनशे ग्रॅम तीळ घ्यायचे, ते भाजून घेऊ आपण. मी असे गावरान तीळ घेतलेले, तुम्हाला जे आवडतील ते तीळ तुम्ही घेऊ शकता, पण या तिळाने चव एकदम छान लागते. आपले तीळ भाजण्यासाठी तीन ते चार मिनिट लागतात आणि भाजले असं कसं समजायचं, तर असा आवाज येतो, चटचट आवाज यायला लागतो, असा सुगंधही येतो छान तिळाचा, मग तेव्हा भाजले असं समजायचं. आपले तीळ भाजून झाले बघा, असं जोरात आवाज वाढतो आणि तीळ उडायला लागतात छान. तीळ भाजले, आता काढून घेऊ आपण. तीळ काढून घेऊ आपण आता.
छान भाजले एकदम. शेंगदाणे अर्धा कप घेतलेले, भाजलेले ते पण तरी थोडेसे गरम करून घेऊ. शेंगदाणे गरम झाले आपले, काढून घेऊ आता. खोबरं किसून घेतलेले, अर्धा कप घेतलेले आहे. भाजून घेऊ खोबरंही छानपैकी. सारणासाठी आपण जे सर्व साहित्य घेतलेले ते सर्व आपल्याला त्याच्यातलं मॉइश्चर किंवा त्याच्यातलं ओलसरपणा आपल्याला काढून टाकायचं आहे. मग आपली पोळी जास्त दिवस टिकते, आठ ते दहा दिवस आरामात टिकते ती. ही तुम्ही प्रवासालाही घेऊन जाऊ शकता. अशीच मी छान आपल्या चॅनलवर खव्याची खुसखुशीत पोळी टाकलेली मस्त रेसिपी आहे. मी आय बटनमध्ये आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते, तुम्ही नक्की पहा. खोबरं भाजून झालं, आता काढून घेते मी ते. खोबरं काढून घेऊ. बघा कुरकुरीत होतं खोबरं आपलं मस्त. गॅस कमी केलेला आहे. पाव कप बेसन पीठ घेतलेले बघा, यामुळे आपल्या सारणाची चव वाढते, सारणाला बाइंडिंगसुद्धा येतं. भांड्यामध्ये आपण आता दोन चमचे तूप टाकूया, बेसन पीठ टाकूया. बघा पाव कप घेतलेले. गॅस कमीच ठेवायचा आहे, सारखं हलवत राहून आपल्याला बेसन पीठ भाजून घ्यायचे आहे मस्तपैकी. आपलं बेसन पीठ आपण खरपूस भाजून घ्यायचं. खरपूस भाजलं की चव एकदम मस्त लागते. आपलं बेसन पीठ भाजत आलं बघा, तीन मिनिट झाले, अजून थोडं भाजायचं आहे आपल्याला. छान सुगंध सुटलाय. बेसन पीठ भाजून झालं, चार मिनिट लागले याला. गॅस बंद करते मी. गॅस बंद केला तरी आपल्याला हलवत राहायचं नाही, दुसऱ्या भांड्यात काढून घ्यायचे. आपल्याला आता तीळ हे मिक्सरला बारीक करून घ्यायचे आणि शेंगदाणे आणि खोबरं हे एकत्र बारीक करून घ्यायचे. आपली तिळगुळाची पोळी एकदमच खमंग होणार आहे, मस्त सुगंध सुटलाय. तीळ बारीक करून घेतले. तिळाचं बघा, ते तीळ एकदम चांगल्या क्वालिटीचे, किती तेल सुटले. आता शेंगदाणे आणि खोबरं बारीक करून घेऊ. खोबरं आणि शेंगदाणे बारीक केले, ते काढून घेऊया आपण. गूळ आपण दोन कप घेतलेला आहे किंवा दोनशे ग्रॅम घ्या तुम्ही, बरोबरीने जेवढे आपण तीळ घेतले ना तेवढाच गूळ घ्यायचा आहे. आता मी हा सुरीने कापून घेतलेला आहे, पण त्यामध्ये खडे आहे थोडेसे, हे मी मिक्सरला फिरवून घेते किंचित गूळ. गूळ टाकू आपण, चांगला बारीक करून घेतलेला आहे. किसणीने किसला तरी चालतो, साधा गूळ घ्यायचा आहे एकदम, चिक्कीचा गूळ अजिबात घ्यायचा नाही तर आपली पोळी बिघडते. याने पोळी खुसखुशीत होते आपली एकदम. आपण बेसन पीठ भाजून घेतलं होतं ते टाकूया. एकदम मस्त भाजले बेसन पीठ आपलं. वेलदोड्याची पूड टाकूया, अर्धा टीस्पून टाकते मी, एकदम चव मस्त लागते. साखरेबरोबर वाटलेले वेलदोडे मी. गुळाचा पदार्थ असला म्हणजे त्यामध्ये जायफळ आपण टाकलंच पाहिजे. आता हे सर्व साहित्य एकदम चांगलं मिक्स करून घेऊ आपण.
पूर्वी पारंपरिक पद्धत तिळगुळाचं सारण करण्याची वेगळी होती. गूळ विरघळून घ्यायचे आणि त्यामध्ये मग तीळ तिळाचं हे सर्व सारण टाकायचे, पण त्याला सेट व्हायला दोन तास आपल्याला थांबावं लागतं. सारण आपलं एकदम मस्त टेस्टी झालेलं आहे. आता याला आपण हाताने छान मिक्स करून घेऊ. आपलं सारण एकदम मऊ झालं, पुरणासारखं मऊ झालं, असा गोळा होतो. असा पोळीमध्ये भरायचा, एकदम पोळी परफेक्ट होते, छान होते एकदम, चवीला एकदम छान लागते. आता हे सारण तयार झालं, काढून घेऊ बाउलमध्ये. अर्धा तास झाला, आपलं पीठ छान भिजलं बघा. आपण मळून घेऊ त्याला परत. पीठ मळून घेतलं, पीठ असंच पाहिजे बघा, घट्ट नाही पातळ नाही असं पाहिजे. आपण आता याचे गोळे करून घेऊ. आपल्याला केवढी पोळी करायची त्या पद्धतीने करायची गोळे आपण. या पद्धतीने असे गोळे करून घेऊ. अशा पद्धतीचे आपण गोळे करून घेतले. अकरा झाले एवढ्या मिश्रणात. पोळी लावण्यासाठी आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ घेतल्यामुळं काय होतं की आपली पोळी लवकर सरकते, म्हणून तांदळाचं पीठ घ्यायचं. त्याच्यात बुडवून घेतलं तांदळाच्या पिठामध्ये आपण. बघा किती स पीठ आपलं मस्त झालं, एकदम छान. बघा अशा पद्धतीचे लाटून घेतली एवढी. आता सारण भरू आपण त्यामध्ये. एकदम मऊ झालं आपलं सारण. पोळ्या एकदम चवीला छान लागतं बघा. पुरणपोळीसारखं करायचं असं. हाताने असं दाबून घ्यायचं छानपैकी. आता पिठात बुडवते मी. हे हाताने दाबून घेऊ आपण, म्हणजे आपलं सारण छान सगळीकडे पसरतं. ही टीप तुम्ही लक्षात ठेवा. गोळा केला, सारण भरलं की हाताने दाबून द्यायचं दोन्ही बाजूने छानपैकी. आणि आता हळूवार हाताने अशी लाटायची पोळी. बघा सारण दिसतंय किती छान, मस्त सारण दिसायला लागलं एकदम. किती सारण भरा, तुमची पोळी फुटणार नाही, कारण आपलं सारणच एकदम परफेक्ट झालेलं आहे. आणि ही पोळी आपण दोन्ही बाजूने लाटून घेऊ. थोडं पीठ टाकते मी, दुसऱ्या बाजूने लाटू आता. बघा आपली पोळी लाटून झाली एकदम छानपैकी. काठापर्यंत सगळं सारण आपलं गेलेलं आहे, पोळी कुठेही फुटलेली नाही अजिबात. पोळी आपल्याला मीडियम गॅसवरच भाजायची आहे.
आणि आपली ब-, पोळी पुरणपोळीसारखी फुगावी म्हणून इथं एक टीप लक्षात ठेवा की तूप आपल्याला पोळी संपूर्ण भाजत आल्यानंतरच लावायचं आहे. पहिल्यांदा आपल्याला लवकरच उलटी करायची पोळी, जास्त वेळ नाही ठेवायची. बघा आता पलटी करू आपण पोळी. प्रत्येक पोळी फुगणार एकदम मस्त. पोळी एकदम टम्म फुगली बघा पुरणपोळीसारखी. आता पलटी करू आपण, छान खमंग भाजून घ्यायची. आता आपण तूप लावू शकतो. आता तूप लावायचं. तुम्हाला वाटलं तुम्ही पांढरे तीळही वापरू शकता, म्हणजे कलर पांढरा येईल. मी गावठी तीळ वापरलेले. पलटी करू आपण. पुरणासारखं भरपूर सारण भरलं आहे आपण, कारण आपलं सारण सॉफ्ट होतं एकदम. आपण बेसन पीठ टाकलं बाइंडिंगसाठी आणि शेंगदाणे टाकले, खोबरंही टाकलं, चवही सर्वांची मिळून एकदमच परफेक्ट चव येते एकदम. ही पोळी आपल्याला सर्वीकडे उचटणीने काठाने दाबत दाबत मस्त भाजून घ्यायची अशी. बघा पोळी आपली भाजली, काढून घेऊ आता. आपली पोळी ज्यावेळेस काढतो आपण तेव्हा असे पेपर नॅपकिन ठेवायचे, नाही तर मग स्वच्छ सुती फडक्यावर कापडावर आपण हे काढून घ्यायची, स्वतंत्र ठेवायच्या सर्व पोळ्या. आपल्या तिळगुळाच्या खुसखुशीत पोळ्या तयार झाल्या, मस्त झालेल्या एकदम. दोन्ही बाजूनी खमंग भाजून घ्यायच्या. एकदम आठ ते दहा दिवस ह्या पोळ्या टिकतात आणि आपल्याला प्रवासालाही नेता येतात आणि हिवाळ्यामध्ये ह्या पोळ्या आपण करून खाल्ल्याच पाहिजे. आपल्या तिळगुळाच्या या पोळ्यांमध्ये आपण दीड पिठापेक्षा दीडपट सारण भरलेले आहे आणि पुरणपोळीसारख्या एकदम टम्म फुगलेल्या पोळ्या झालेल्या. बघा किती सारण भरलं आहे, एकदम मस्त झालेलं आहे बघा. खुसखुशीत पण झाल्या आणि सारणही किती आहे बघा, एकदम मस्त आहे. ही पोळी तोडून दाखवतो तुम्हाला मी आता बघा, एकदमच खुसखुशीत आहेत बघा. आपल्या या पोळीसाठी एकदम परफेक्ट प्रमाण दिलेलं आहे मी तुम्हाला बघा. सर्व सारण लागले, एवढंच उरलेलं आहे. तुम्हाला रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कॉमेंटसुद्धा करा. पुन्हा भेटू अशाच नवीन मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.